आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात गणेशोत्सवाच्या पर्वाची गणेश विसर्जनानं सांगता. पुण्यात अद्याप विसर्जन मिरवणुका सुरू. 12.5% सीमाशुल्क भरून आयात केलेलं खाद्यतेल ग्राहकांना किरकोळीत वाढीव दरानं विकू नये असं केंद्र सरकारचं खाद्यतेल विक्रेत्यांना आवाहन. NPS वात्सल्य योजनेचं केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि गणेश विसर्जनाच्या वेळी 8 जणांचा मृत्यू. गणेशोत्सवाच्या चैतन्य पर्वाची काल गणेश विसर्जनानं सांगता झाली. राज्यात सर्वत्र ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालात गुलालाची उधळण करत आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत भाविकांनी लाडक्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला. 10 दिवसांच्या घरगुती गणेश मूर्तींचंही विसर्जन काल करण्यात आलं. मुंबईत मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन आज सकाळपर्यंत सुरू होतं. त्याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
गणेशोत्सवाची सांगता दरवर्षीप्रमाणे उत्साहात झाली. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहरातले समुद्रकिनारे लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी आलेल्या गर्दीने फुलून गेले होते. घरगुती आणि सार्वजनिक मिळून सुमारे 37,000 मूर्तींचं विसर्जन झालं. मोठमोठ्या गणेश मूर्ती मिरवणुकीने वाजत गाजत यंत्रांच्या सहाय्याने विसर्जित करण्यात आल्या. मिरवणुकीच्या दृष्टीने वाहतुकीचं चोख नियमन करण्यात आलं होतं. मुंबईच्या प्रसिद्ध लालबागच्या राजाचं विसर्जन आज सकाळी 11च्या सुमाराला संपन्न झालं. अनंत चतुर्दशी निमित्त गिरगाव चौपाटीवर गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी आलेल्या गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुकींवर राज्यपाल CP Radhakrishnan यांनी पुष्पवृष्टी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, देवेन भारती आणि इतर यावेळी उपस्थित होते. मान्यवरांनी प्रशासनाच्या वतीने चौपाटीवर उभारण्यात आलेल्या विविध मंडपांना भेट देऊन गणरायांची आरती केली. तसंच देशविदेशातून आलेल्या गणेश भक्तांशी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या. आकाशवाणी बातम्यांसाठी अंकिता आपटे, मुंबई.
पुण्यात विसर्जन मिरवणुका अजूनही सुरू आहेत. मिरवणुकांमुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली, तसंच अनेक ठिकाणी मार्ग वळवण्यात आले होते. सकाळपर्यंत 171 सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींचं विसर्जन झालं होतं. राज्यात इतरत्रही गणेश विसर्जन शांततेत आणि उत्साहात झालं. त्याच्या बातम्या आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत. नांदेड जिल्ह्यात 25,000 सार्वजनिक गणेश मंडळ तसंच घरगुती गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. नांदेड शहरात 26 ठिकाणी महापालिकेच्या वतीनं श्री गणेश मूर्ती संकलन केंद्र स्थापन करण्यात आली होती. निर्माल्य संकलनासाठीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती.
मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन हे शहरानजीक झरी तलावात करण्यात आलं. तसंच पासदगाव, आसना, नावघाट इथंही कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. रात्री 11 वाजेपर्यंत बहुतांश गणेश मंडळांचं विसर्जन पार पडलं होतं. विसर्जन मिरवणुकात डीजे, लेझर बीमवर बंदी असल्यानं मिरवणुकांमध्ये ढोल ताशांचा वापर करण्यात आला. शहरात ठिकठिकाणी विविध संस्था, गणेश मंडळांच्या वतीनं अन्नदानही करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या दादा गणपती आणि बाबा गणपती या मानाच्या गणपतींच्या भेटीचा सोहळा काल झाला. काल रात्री 12:30च्या सुमारास दादा गणपती आणि बाबा गणपती यांचे रथ जळका बाजार परिसरात आल्यानंतर परंपरेप्रमाणे आरती करण्यात आली. हा सोहळा पाहण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यासह गुजरात आणि मध्य प्रदेशातल्या भाविकांचीही उपस्थिती होती. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीला अनेक वर्षांची परंपरा असून मिरवणूक पाहण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून अनेक गणेशभक्त उपस्थित होते. भव्य स्वागत कमानी आणि आकर्षक गणेशमूर्ती गणेशभक्तांचं लक्ष वेधून घेत होत्या. यावेळी 1000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले होते. यावर्षी शहरातील अनेक मंडळांनी रक्तदान, आरोग्य शिबिरं तसंच अन्नदान यासारखे उपक्रम राबवले. काही गणेश मूर्ती गणेश तलावात तर काही कृष्णा नदीत विसर्जित करण्यात आल्या. मिरवणुकीच्या मार्गावर राजकीय पक्षांनी गणेश मंडळांचं स्वागत केलं. मिरवणुकीमुळे मिरजेतील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत मिरवणुका चालू होत्या. 200हून अधिक सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. नाशिकमध्ये वाकडी बारव इथं नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी मुख्य विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ केला. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांच्यासह इतर राजकीय नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या अनेक मंडळांच्या मिरवणुकीत आदिवासी कलापथकं, मर्दानी खेळ तसंच गुलालवाडीचे लेझिम पथक आकर्षक ठरले. नाशिक महापालिकेचा मानाचा गणपती मिरवणुकीच्या अग्रभागी होता. दरम्यान गोदावरी आणि उपनद्यांमध्ये मूर्तींचं विसर्जन होऊ नये याच्यासाठी नाशिक महापालिका आणि विविध संस्थांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही विसर्जित मूर्ती दान स्वीकारण्याचा उपक्रम राबवण्यात आला. त्याला यंदाही चांगला प्रतिसाद मिळाला. नाशिक महापालिकेच्या 6 विभागात मिळून 1,81,157 मूर्तींचं संकलन रात्री 9 वाजेपर्यंत झालं होतं. त्यामुळे गोदावरी नदीचं प्रदूषण टाळण्यास मदत झाली आहे. याशिवाय निर्माल्याचंही संकलन करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. 12.5% सीमाशुल्क भरून देशात आणलेलं खाद्यतेल ग्राहकांना किरकोळीत वाढीव दरानं विकू नये असं केंद्र सरकारनं खाद्यतेल विक्रेता संघटनांना सांगितलं आहे. हा साठा पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत किरकोळ खाद्यतेलाचे भाव वाढवू नयेत असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. खाद्यतेलाच्या दरनिश्चितीबाबत अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाचे सचिव संजीव चोप्रा यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं एका बैठकीत चर्चा झाली. देशांतर्गत तेलबिया उत्पादकांना चांगला भाव मिळावा या दृष्टीनं केंद्र सरकारनं विविध खाद्यतेलांच्या आयातीवरचं सीमाशुल्क वाढवून 20% वाढवण्याचा निर्णय अलीकडेच घेतला. गेल्या शनिवारपासून म्हणजे 14 सप्टेंबरपासून तो लागू झाला आहे.
त्यामुळे प्रक्रिया न केलेल्या खाद्यतेलावर 27.5% तर रिफाईंड पाम, सूर्यफूल आणि सोयाबीन तेलाच्या आयातीवर 12.5 टक्क्यांऐवजी 32.5% सीमाशुल्क लागू झालं आहे. मात्र जुन्या दरानं आयात केलेल्या तेलाचे दर किरकोळ विक्रीसाठी वाढवू नये असं सरकारनं सांगितलं आहे. आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सध्या जुन्या दरानं शुल्क भरून आयात केलेल्या खाद्यतेलाचा सुमारे 30 लाख टन साठा उपलब्ध असून तो पुढचे 45 ते 50 दिवस पुरेल याची सरकारला जाणीव असल्याचं अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाच्या पत्रकात म्हटलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज नवी दिल्लीत NPS वात्सल्य योजनेचा प्रारंभ करणार आहेत. या योजनेसाठीचा ऑनलाईन मंच आणि पुस्तिकेचं लोकार्पणही त्या करतील. तसंच या योजनेच्या अल्पवयीन लाभार्थ्यांना कायमस्वरूपी निवृत्ती खाते क्रमांक कार्डांचं वाटपही करतील. या पार्श्वभूमीवर राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या वतीनं मुंबईतल्या अस्मिता सामाजिक, सांस्कृतिक आणि सार्वजनिक संस्थेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात विद्यार्थ्यांना प्राण कार्डांचं वितरण केलं जाईल. NPS वात्सल्य योजनेद्वारे पालकांना आपल्या मुलांच्या भविष्यासाठी निवृत्ती वेतन खात्यात गुंतवणूक करता येईल. पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास आणि हरित महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाबद्दल जागतिक कृषी मंचाच्या वतीनं आज त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनाही 20 देशांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत सन्मानित केलं जाणार आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार चंद्रयान 4 मोहिमेच्या विस्ताराला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. चंद्रावर मानव पाठवण्यासाठी आवश्यक तयारी करणं, त्यासाठी यान चंद्रावर उतरवणं आणि त्यानंतर त्याला पृथ्वीवर परत आणणं या मोहिमेचा भाग आहे. शुक्र मोहिमेलाही केंद्र सरकारनं आज मंजुरी दिली आहे. सुधारित गगनयान मोहीम तसंच भारतीय अंतराळ स्थानकालाही आज मंजुरी मिळाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक पर्यावरण दिनी सुरू केलेल्या एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आजपर्यंत सुमारे 7,000 झाडं लावली आहेत. देशभरातल्या शहरी आणि ग्रामीण मिळून विविध कार्यालयात हे अभियान राबवण्यात आलं. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान आज सकाळी 7 वाजल्यापासून शांततेत सुरू झालं. दुपारी 1 वाजेपर्यंत 41.17% मतदान झाल्याचं वृत्त आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान राज्यभरात विविध ठिकाणी झालेल्या दुर्घटनांमध्ये 8 जणांचा मृत्यू झाला. धुळे शहराजवळ चितोड गावात विसर्जनाच्या मिरवणुकीत ट्रॅक्टरखाली आल्यानं काल 3 बालकांचा मृत्यू झाला, तर इतर 6 जण जखमी झाले. धुळे शहरात काल संध्याकाळी 2 सख्ख्या भावांचा पांझरा नदीत बुडून मृत्यू झाला. नाशिकजवळच्या पाथर्डी इथं नदीत गणपती विसर्जनासाठी गेलेल्या 2 तरुणांचा बुडून मृत्यू झाला, तर अन्य एका घटनेत चुंचाळे गावाजवळ एक जण डोहात बुडाला, त्याचा शोध सुरू आहे. अमरावतीच्या इसापूर शहापूर इथं गणपती विसर्जनासाठी गेलेले तिघे पूर्णा नदीत वाहून गेले. त्यातल्या एकाचा मृतदेह मिळाला असून इतर दोघांचा शोध सुरू आहे. नीरा नरसिंहपूर इथल्या नदीपात्रात गणेश विसर्जनासाठी गेलेल्या मुलाचा शोध अद्याप जारी आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात गणेशोत्सवाच्या पर्वाची गणेश विसर्जनानं सांगता. पुण्यात अद्याप विसर्जन मिरवणुका सुरू. 12.5% सीमाशुल्क भरून आयात केलेलं खाद्यतेल ग्राहकांना किरकोळीत वाढीव दरानं विकू नये असं केंद्र सरकारचं खाद्यतेल विक्रेत्यांना आवाहन. NPS वात्सल्य योजनेचं केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि गणेश विसर्जनाच्या वेळी 8 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.